कोरटकरची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. कोरटकरच्या बेलसाठी काही वेळेतच अर्ज दाखल केला जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, प्रशांत कोरटकरची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आलेली आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कोरटकरवर सुनावणी झालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, का अधिकचे अपडेट्स आहेत?
आताची सगळ्यात मोठी बातमी जी आहे ते आपण पाहतो की कोरटकर याला न्यायालयीन कोठडी झालेली आहे. सुरुवातीला आपण पाहतो की कोरटकर यांचे वकील पंधरा मिनिटं हजर नव्हते, त्यामुळे न्यायालयीन कामकाज जे आहे ते पंधरा मिनिटं थांबलेलं होतं. त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी कोणत्या प्रकारची कस्टडीची मागणी केली नाही, त्यामुळे न्यायालयानं कोरटकर यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केलेली आहे. आणि इतकंच नाही तर आता पंधरा मिनिटांमध्ये कोरटकर यांच्या वकिलामार्फत जामिनासाठी अर्ज केला जाईल. ज्यावेळेला जामिनासाठी अर्ज केला जाईल त्यावेळेला पुन्हा एकदा तपास अधिकारी असतील किंवा सावंत यांच्या वकिलामार्फत युक्तिवाद होईल आणि त्याचबरोबर न्यायालयीन कोठडीमध्ये जामीन कसा आवश्यक आहे याच्या बाजू कोरटकर यांचे वकील मांडतील, त्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतील. पण एकूणच आपण पाहतो की सध्या कोरटकर याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे. कोरटकर याला जवळपास आपण पाहतो की एकूण पाच दिवस पोलीस कस्टडी मिळाली, त्याच्यामध्ये पोलिसांनी मोठ्या प्रमाणात तपास केला, अनेक गोष्टींचा उलगडा केलेला आहे. तर सध्याच्या घडीला आपण पाहतो की जामीन होत असताना अनेक मुद्दे समोर येणार आहेत, पण त्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं थांबावं लागणार आहे.
अगदी प्रताप, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या दिवशी प्रशांत कोरटकरला नेमकी कोणी मदत केली याच्यासाठी नागपूरला पथक रवाना झालेला आहे आणि त्या दृष्टीने पोलिसांनी वाढीव कोठडी मागितलेली होती आणि आता कोरटकरची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल करण्यात येणार आहे. साधारण किती वाजता हा अर्ज दाखल केला जाऊ शकतो?
कोरटकरच्या वकिलांनी अवघ्या पंधरा मिनिटात आम्ही जामिनासाठी अर्ज करू आणि या जामिनाच्या अर्जावर आजच सुनावणी व्हावी अशा प्रकारची विनंती कोर्टाला केलेली आहे. एकूणच आपण पाहतो की सुरुवातीलाच वाटत होतं की पोलिसां जे आहे ते कुठल्या प्रकारची कोठडी मागणार नाहीयेत, कारण आपण पाहिलं की तपास जो आहे तो त्यांचा बऱ्यापैकी झालेला आहे आणि त्याचबरोबर तीन पथकं जी आहेत नागपूर आणि इतरत्र गेलेली त्यांचा सुद्धा तपास बऱ्यापैकी संपलेला आहे. त्यातली एक गाडी आणण्यात आलेली आहे. पाच लोकांचा जो सहभाग आहे ह्याला पळवून नेण्यामध्ये त्या पाचही लोकांना त्या ठिकाणी नोटीस पाठवलेली आहे, पण त्या नोटीसच्या मार्फत त्यांनी उत्तर दिलेलं आहे की आम्ही वकिलामार्फत आमची भूमिका मांडू. त्यामुळे आपण पाहतो की आता कशा प्रकारची माहिती कोर्टामध्ये जामिनाच्या अर्जावेळेला होते हे पाहणं महत्त्वाचं असणार. पण एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकरची रवानगी जी आहे ती आपण पाहतो की न्यायालयीन कोठडीत झालेली आहे. आता जामीन अर्ज झाल्यानंतर प्रशांत कोरटकरला जेल मिळतो की बेल हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
अगदी, तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे आणि लवकरच त्याचे वकील हे जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल करणार आहेत अशी माहिती आता आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. न्यायालय परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आधी त्याची रवानगी पोलीस कोठडीमध्ये झालेली होती, मात्र त्याला आता न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे आणि त्याचे वकील आता जामिनासाठी न्यायालयामध्ये अर्ज करणार आहेत.
Zee चोवीस तास.